म्हणजे शरद पवारांनी ज्या प्रकारे Amit Shah वर टीका केली आहे ती त्यांच्यावरच उलटलेली दिसते आणि ashish shelar आंनी त्यांच्यावर एक वक्तव्य केलेलं आहे, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, जस्ट एक मिनिट.
पवार साहेब यांचा आता कुठेतरी तोल जाऊ लागलाय की काय, आणि आम्हाला चिंता आहे त्याची. तर पवार साहेब विसरू नका, लवासाच्या बाबतीत कोर्टाने केलेले निर्देश, उपस्थित केलेल्या शंका आणि नावं निघणारी त्याच्या भोवतीचं वलय, ही चार बोटं कोणाकडे येतात पवार साहेब लक्षात ठेवा. महाराष्ट्राने असाही नेता बघितला नव्हता, हे आम्हाला म्हणावं लागू लागू नये, की आमच्यावर वेळ आणू नका. आणि म्हणून बोलता बोलता तुम्ही सत्यातही बोलात की माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाची लोक मंत्री म्हणून होती. अहो हेच तर महाराष्ट्रातली काही लोक सांगत होती की तुमचा संघ जनसंघ आणि भाजप याच्याशी जवळीक होती आहे, किंवा मी त्यांच्यावर जाणारच नाही, कधी गेलोच नाही, हे तुम्ही असत्य बोलत होता. हे आज तुम्हीच मान्य केलं, तुम्ही स्वतःच मान्य केलं. कधी कधी या गोष्टी सत्य येतात. जनसंघाच्या जीवावर तुम्ही सरकार बनवलं ते तुम्ही मान्य केलं, पण मग जरा थोडंसं अजून खरं बोला ना. ते सरकार बनवण्याआधी विश्वासघाताचं, खंजीर खुपसण्याचं कुठलं विचार पण तुम्ही केलं होतं?
ही अशी भाजपा ना मला ऍक्च्युली पसंत आहे. म्हणजे ती भाजपा नाही जी विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवारांवर हावी व्हायला म्हणजे व्हायला घाबरत होती, जी शरद पवारांविरुद्ध बोलायला घाबरत होती की त्याचं नुकसान कुठे ना कुठे आपल्याला होऊ शकतं, हे विचार करून त्यांच्यावर एकही व्यक्त वक्तव्य नाही Amit Shah, नाही मोदी मोदी नाही देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान केलं होतं. पण आता परत ज्या प्रकारे भाजपा शरद पवारांवर आक्रमक आक्रमक झाली आणि ashish shelar आंनी ज्या प्रकारे जनसंघ पासूनचा इतिहास शरद पवारांचा काढलाय आणि लवासापर्यंत त्याने वक्तव्य केलं, त्याने एक प्रकारे सिद्ध करून दाखवलेलं आहे की Sharad Pawar सत्तेसाठी विचारधारा किंवा कोणताही पॉइंट त्यांच्या नजरेत नसतो आणि आणि सत्तेसाठी Sharad Pawar कोणासोबतही अलायन्स करू शकतात. कारण की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान मला एक आठवतं की इंटरव्ह्यूवरनी त्यांना शरद पवारांना विचारलं होतं की अजित पवार म्हणजे अजित पवार तुमच्याकडे जर परत आले तर तुम्ही त्यांना परत अलायन्स म्हणजे त्यांच्या तुमच्या पार्टीमध्ये घ्याल का? तर शरद पवारांनी आन्सर दिलं होतं की म्हणजे काय अडचण आहे, त्यांनी जर विचारधारा परत स्वीकारली आमची तर आम्ही त्यांना पक्षात जरूर पक्षप्रवेश देऊ. त्यांनी विचारधारा सोडली, बीजेपी सोबत अलायन्स केलंय, त्यामुळं ते आमचे विरोधक आहे. म्हणजे एक प्रकारे शरद पवारांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला होता की विचारधारा हे आमच्यासाठी सर्वात महत्वाचं आहे आणि विचारधारा हीच पकडून मी माझा पक्ष चालवतो आणि कधीही विचारधारेची मी कॉम्प्रोमाइज करत नाही सत्तेसाठी. पण बेसिकली जनसंघच्या काळात तुम्ही बघाल तर जनसंघ सोबतच अलायन्स करून शरद पवारांनी सरकार स्थापन केलेलं होतं. म्हणजे एक तर कसं आहे माहिती का, शरद पवारांना अजूनही आजकाल वाटायला लागलंय की सोशल मीडियाचं युग नाहीये, Sharad Pawar जे बोलतात तेच हेडलाईन होते आणि तेच लोक सत्य मानतात. पण आता सोशल मीडियाचं युग आहे, आमच्यासारखे छोटे मोठे लोक युट्यूबवर येऊन सत्य बोलतात, त्यांचं जे जे काही खोटं ते वक्तव्य करतात त्यावर खरं काय, जनसंघच्या काळात त्यांनी कसं सरकार म्हणजे आपली पार्टीशी दगा देऊनच काँग्रेससोबत दगा करून मुख्यमंत्री पदासाठी जनसंघ सोबत अलायन्स केलं होतं आणि आज तेच Sharad Pawar बीजेपीला हिंदुत्ववादी पार्टी म्हणून हिनवतात आणि आणि अजित पवारांना सांगतात की विचारधारा जर तुम्ही परत घेतली तर तुम्हाला परत पक्षात आम्ही पक्षप्रवेश देऊ. पण Sharad Pawar कुठे ना कुठे विसरतात की आपण सुद्धा हिंदुत्ववादी लोकांसोबत कॉम्प्रोमाइज केलेलं आहे. आणि जनसंघच्या काळात सोडा हो, दोन हजार चौदाला दोन हजार चौदालाच देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला आउटसाइड सपोर्ट शरद पवारांनी दिला होता. मग तेव्हा विचारधारा वगैरे शरद पवारांना आठवली नाही, हे सरप्राईज आहे. याच्यानंतर vinod tawde सुद्धा एक चांगलं उत्तर शरद पवारांना दिलेलं आहे, ती व्हिडिओ क्लिप तुम्ही ऐका.
राष्ट्रवादी कांग्रेस के नेता Sharad Pawar साहब ने आदरणीय अमित भाई को तड़ीपार गृहमंत्री कहा. पवार साहब, ये तड़ीपारी जो अमित भाई की थी वो किस लिए थी पता है? लश्कर तोयबा से संबंधित स्मगलर सोहराबुद्दीन का एनकाउंटर गुजरात पुलिस से हुआ. उस समय गुजरात के कोर्ट ने कहा कि इसकी निष्पक्ष इंक्वायरी होनी है तो गृह राज्य मंत्री ने इस प्रदेश में नहीं रहना चाहिए, जो आगे चलकर सुप्रीम कोर्ट में निर्दोष सिद्ध हुए. आपके समय में तो आपके हेलीकॉप्टर से दाऊद के लोग घूमे, ऐसी चर्चा थी. आप जब मुख्यमंत्री थे उस समय मुंबई तो दाऊद चला रहा था, और अगर देशद्रोही सोहराबुद्दीन को उसके विषय में कुछ कोर्ट ने सोचा था और इसलिए तड़ीपारी की, तो वो कोई डाका डाला, चोरी की, इसलिए तड़ीपारी नहीं थी. अगर सावरकर जी भारत की सरकार में मंत्री बनते, उनको भी पूरे जीवन का कारावास की सजा सुनाई गई थी, तो उनको भी ये कहते. श्रद्धेय अटल जी आडवाणी जी आपातकाल में जेल में थे, बाद में प्रधानमंत्री बने, गृहमंत्री बने, उनके बारे में भी आप ये कहेंगे. अगर आपको Amit Shah साहब ने गद्दार कहा तो अठ्ठ्याहत्तर में आपने की थी, तो कोई भी पॉलिटिकल टीका टिप्पणी होती है तो उसको स्पोर्ट्समैन स्पिरिट से स्वीकारना चाहिए, ना कि गलत जानकारी देनी चाहिए.
म्हणजे हेलिकॉप्टरमध्ये दाऊदच्या माणसांना फिरवण्यापासून ते ज्या प्रकारे शरद पवारांना आरोप लागलेले आहेत ते सगळे आरोप यावेळी बीजेपीने उकरून काढलेले आहेत. म्हणजे Sharad पवारांनी जर फक्त हे म्हणलं असतं ना की तडीपार गृहमंत्री, तर शायद एवढा मॅटर झालाच नसता. पण त्याने मुद्दाम म्हणून ज्या प्रकारे एक Amit Shah किती माझ्यापेक्षा छोटे आहेत आणि मी जेव्हा ते बाळ होते तेव्हा मुख्यमंत्री झालो होतो आणि आपण किती मोठे आहोत अमित शहांपेक्षा, मोदींपेक्षा, हे दाखवायचा जो प्रयत्न करण्यात त्यांनी पुढचं वक्तव्य केलं ते त्यांच्यावरच उलटलेलं दिसत आहे. म्हणजे ज्या प्रकारे बीजेपी कडून त्यांची एक प्रकारे इज्जतच काढली जाते असं म्हणावं लागेल. कारण की ashish shelar तर डायरेक्ट म्हटलंच की Amit Shah आणि शरद पवारांची तुलना तर होऊच शकत नाही आणि बाकीचे जे युट्यूबर्स आहेत ते सुद्धा आता शरद पवारांवर टीका करायला सुरुवात केली. म्हणजे कंपॅरिझन व्हायला लागले आणि लोकांना कळायला लागले की Amit Shah आणि Sharad Pawar यांच्यात तुलना होऊच शकत नाही, कारण Amit Shah हे किती तरी पटीने शरद पवारांच्या पुढे आहेत. अनुभवानी जरी Sharad Pawar मोठे असले तरी इलेक्टोरल सक्सेस हा अमित शहांकडे जास्त आहे.